लक्ष्मी आल्या.
हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज आपल्या महालक्ष्मीचा सण आहे, तर तुम्हाला मी दाखवते आमच्या घरच्या महालक्ष्म्या. हे आहेत आमच्या घरच्या महालक्ष्म्या. आताच पूजा वगैरे करून घरात घेतलेला आहे. तो पण व्हिडिओ तुम्हाला नक्की ह्याच्यात बघायला भेटेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. कशा वाटतात आमच्या महालक्ष्म्या कमेंट करून नक्की सांगा.
लक्ष्मी आल्या. धन संपदा धन्याला आओ, पाऊस पाणी.
लक्ष्मी आल्या.
कशाच्या पावली?
अजून काय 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 माहिती?
लक्ष्मी आल्या. गुरं ढोर लेकर बाळ सोनं नाणं पैसा पाणी.
लक्ष्मी आल्या.
कशाच्या पावली?
कशाच्या पावली? इथं ठेवायचं ना? ठेवायचं आता.
लेकर कसली?
तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या घरच्या महालक्ष्मी कशा वाटल्या व्हिडिओ बघून समजलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.